नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गंगाधाम ते शत्रुंजय रोडवर जीव धोक्यात घालून वाहने चालवावी लागत आहेत. अवजड वाहनांना बंदी असताना सुद्धा बिनधास्तपणे वाहतूक होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून पासलकर चौक ते श्रीजी लोन्स या रोडचं काम सुरू आहे आणि त्यामुळे आणखीन वाहतूक PG केम शाळा हनुमान चौक या दिशेनं अख्खी वाहतूक वळवण्यात आलेली आहे आणि या रोडवर एवढी ट्रॅफिक होते की 1 किलोमीटर प्रवासाला किमान 20 मिनिटं लागत आहेत. आणि या रोडवर मोठ्या प्रमाणात कार्यालय, शाळा, रहिवासी एरिया असून गेले वर्षभर होऊन जाऊनसुद्धा परिस्थिती जैसे ते आहे. येथील रहिवासी अतुलभाई आणि PG केम शाळेतील मुख्याध्यापकांनी लोकसंदेशशी बोलताना आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. प्रशासनाने लवकरात लवकर यावर मार्ग काढावा अशी त्यांनी विनंती केली आहे.
नमस्कार, मी प्राजक्ता भिडे. मी PGKM school Kondhwa येथे मुख्याध्यापक या पदावर रुजू आहे. काही गोष्टी मला प्रशासनाच्या कानावर घालू इच्छिते पुन्हा पुन्हा वारंवार. शाळेला साधारण 4 गेट्स आहेत, 1400 विद्यार्थी आहेत आणि सकाळी 7:15पासनं 3:15पर्यंत राबता मुलांचा या भागामध्ये असतो. सकाळी येते शाळेमध्ये तेव्हा प्रचंड प्रमाणावर इथे घाण कचरा शाळेच्या तिन्ही गेटच्या आजूबाजूने असतो. चौथं गेट शाळेचा असूनही आम्हाला ते उघडता येत नाही, कारण त्या बाजूचा रस्ता हा काँक्रिटीकरणाच्या नावाखाली गेले वर्षभर बंद आहे. आजही त्या रस्त्यावर चालतही माणूस सरळ जाऊ शकत नाही. 7:15 वाजता मुलं मोठी आत येतात. ग्राउंड आहे, आल्या आल्या ग्राउंडवर खेळताना तुम्ही बघू शकाल, ग्राउंडवर खेळताना मुलांना दुर्गंधीचा सहवासामध्ये खेळावं लागतं, जेणेकरून आम्हाला ते खेळ बाहेर न घेता क्लोज इंडोर घ्यावे लागतात. आता ही दुर्गंधी बाहेर टाकलेल्या वसतीतनं आलेल्या गोष्टी याच्यामुळे असते. पाऊस, पाणी, निचरा हाही त्याच्यात असतो, सिवेज वॉटर त्याच्यात असतं. रस्त्यांच्या याच्यावर पूर्णपणे खड्डे आहेत, माणसं चालतही पाय मुरगळून पडतात. तर जिथे बस, गाड्या या तर अजूनही अपघातग्रस्त होतात. जसं जसं दिवस वाढत जातो तसं तसं दोन्ही बाजूनी शाळेच्या रहदारी असते. एक रस्ता बंद असल्यामुळे एकाच रस्त्यावर सगळा ताण येतो आणि त्यामुळे छोट्या मोठ्या सर्व प्रकारच्या गाड्यांची इथे वर्दळ कायम असते. आमची एक छोट्या मुलांची बॅच 11च्या सुमारास भरते. त्या मुलांना आत घेणं आणि झालेल्यांची बॅच बाहेर सोडणं याला देखील आम्हाला प्रचंड ताण पडतो व्यवस्थेवर. तसंच मुलं मोठी होऊ लागली आहेत, आपापल्या परीने सायकलीनी घेऊन घरी जातात. अशा वेळेस या ट्रॅफिकचा त्यांच्यावर कुठेतरी स्ट्रेसही येतो, लोडही येतो, काळजीही वाटते. नुकतंच या एरियामध्ये 2 मोठे अपघात झाले होते, लोकांना जीवही गमवावा लागला होता. या सगळ्या याच्यावर प्रशासनाने आता कुठेतरी याच्यावर गंभीर दखल घेऊन त्वरित उपाययोजना करावी.
ती उपाययोजना नीट रस्ते, डागडुजीकरण रस्त्यांचं, वाहतूक नियंत्रण आणि सिवेज ट्रीटमेंट किंवा गार्बेज व्यवस्थित उचलणे यावर असेल. या सगळ्यांचा विचार करता आम्ही लोकसंदेश या चॅनलला अप्रोच केला होता आणि त्यांच्यामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. सगळ्या मार्केट यार्ड टिंबर मार्केटकडे जाणार असल्यामुळे या इथनं छोटे मोठे जड ट्रक, डंपर, कंटेनर्सपासून टेम्पो, रिक्षा सगळ्या प्रकारची वाहनं फक्त एका रोडवर येतात.
नाही, मधी तर शासनाने इकडं मोठ्या वाहनावर जशी बंदी लावली आहे, तर ते बंदी काय अजून काय म्हणजे बंदी उठवली आहे का, किंवा बंदी असताना पण वाहने ये जा करत आहेत?
वाहनांची आम्हाला तरी ये जा करताना दिसते.
बरं, मग तुम्ही प्रशासनाला काय काय सांगता तुमच्या माध्यमात?
लिखित स्वरूपातही आपण प्रशासनाला अप्रोच झालेलो आहे, वेगवेगळ्या चॅनल्स थ्रू अप्रोच झाले आहे. आपले कोंढवा फोरमचे जे प्रतिनिधित्व आहे करणारे लोक आहेत त्यांनी आपल्याला मदत केली आहे.